भारतीय राजकीय इतिहासातील काळा दिवस म्हणून गणला गेलेला पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर हा आणीबाणी दिवस म्हणून लक्षात राहिला. याच दिवशी राज्यघटनेच्या कलम तीनशे बावन्न अंतर्गत राष्ट्रपती फखरुद्दीन अली अहमद यांनी अधिकृतपणे अंतर्गत अशांतता हे कारण दाखवत आणीबाणी लागू केली. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर असा एकवीस महिन्यांचा हा आणीबाणीचा कालावधी होता. यामुळे पंतप्रधानांना हुकुमाद्वारे शासन करण्याचा अधिकार मिळाला. निवडणुका रद्द करण्याची आणि नागरी स्वातंत्र्य निलंबित करण्याची परवानगी मिळाली. या काळात गांधींच्या बहुतेक राजकीय विरोधकांना तुरुंगात टाकण्यात आलं आणि प्रेस सेन्सॉर करण्यात आलं. संजय गांधी यांच्या नेतृत्वाखालील नसबंदी मोहीम मोठ्या प्रमाणावर राबवण्यात आली आणि मानवी हक्कांचं उल्लंघनही नोंदवलं गेलं. भारतीय स्वातंत्र्यानंतरच्या इतिहासातील हा सर्वात वादग्रस्त कालखंड.